स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं गुरुवर्य रविंद्रनाथ टागोर व्याख्यानमालेला सुरुवात होत आहे. 12 ते 15 फेब्रुवारी अखेर 4 दिवस शहरातल्या नागरिकांना विविध वैचारिक विषयांची मेजवानी मिळणार आहे. याबाबतची माहिती अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी दिली. मराठी भाषा संवर्धन उपक्रमाअंतर्गत इचलकरंजी महानगरपालिका दरवर्षी रविंद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं आयोजन करते. यावर्षीही विविध क्षेत्रातल्या मान्यवरांची व्याख्यानं आयोजित करण्यात आली आहेत. बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी पहिल्या दिवशी प्रसिद्ध अभिनेते तसंच नाम फाउंडेशनची स्थापना करणारे मकरंद अनासपुरे यांचं मी आणि विनोद या विषयावर व्याख्यान होणार आहे. गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर हे यशाचा शिवमंत्र या विषयावर नागरिकांशी संवाद साधणार आहेत. विनोद बाबर हे MBA PhD असून त्यांनी युवकांनी आयुष्यात यशस्वी कसं व्हावं याविषयी अनेक ठिकाणी व्याख्यानं दिली आहेत. त्यांना गोवा इथं महाराष्ट्राचा प्रेरणादायी विशेष गौरव पुरस्कार प्राप्त झालाय. शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी आई कुठे काय करते या मालिकेतून प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर या बाई कुठे काय करते या विषयावर नागरिकांशी, विशेषतः महिला वर्गाशी संवाद साधणार आहेत. त्या गायिका आणि प्रसिद्ध कवयित्री असून कवितेचे पान रंग पंढरीचे हा शो करतायत. शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी आनंदी जीवन जगण्याची कला या विषयावर प्रसिद्ध योगाचार्य संगू गुरुजी हे मार्गदर्शन करणार आहेत. संगू गुरुजी हे बेंगलोर इथल्या योगब्रह्म ऋषी प्रभाकर गुरुजी यांच्या सानिध्यात योग शिक्षक फेज 1 उत्तीर्ण झाले आहेत. सध्या निसर्गोपचार तज्ज्ञ, रेकी मास्टर, सप्तचक्र हीलर, ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर ट्रेनर म्हणून ते काम करतायत. नाशिक इथल्या संगू गुरुजी चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून त्यांचं SSYचं कार्य सुरू आहे. बुधवार दिनांक 12 ते शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी या 4 दिवसात श्रीमंत बाबासाहेब नारायणराव घोरपडे नाट्यगृहात संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत ही व्याख्यानं आयोजित करण्यात आली आहेत.
यामुळे नागरिकांना एक बौद्धिक मेजवानी मिळणार असून सर्वांना विनामूल्य प्रवेश देण्यात येणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजय राजापुरे, बेबी नदाफ, जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे उपस्थित होते.
नमस्कार, मी सुषमा शिंदे, इचलकरंजी महानगरपालिका. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने गुरुवर्य रविंद्रनाथ टागोर वाचनालय यांच्या वतीने व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. 17वी व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमाला मध्ये खूप चांगले वक्ते आपण बोलवलेले आहेत. दिनांक 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत ही व्याख्यानमाला आहे. संध्याकाळी 6 वाजता रोज श्रीमंत घोरपडे नाट्यगृह येथे. तरी सर्व नागरिकांनी, महिलांनी, सर्वांनीच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.